अ, नमस्कार मित्रांनो, Roti Kapda Makan News Channel आणि संघटनामध्ये मी गणेश रणधीर सोनावणे तुमचं स्वागत करत आहे. अ, मित्रांनो, काल पंचवीस जून रोजी अ, Jio World Convention Centre, Bandra Kurla Complex येथे महाराष्ट्र इंडस्ट्रीयल डायलॉग आयोजित करण्यात आला होता एम I D C विभागातर्फे, म्हणजेच महाराष्ट्र शासनातर्फे. मित्रांनो, अ, तिकडे मीही काल अटेंड केलं होतं ते, अ, कारण मीही उद्योग क्षेत्राशी, बिझनेस क्षेत्राशी रिलेटेड आहे, तर मलाही काही नवीन गोष्टी शिकता येतील, नवीन लोकांना भेटता येईल, म्हणून मी तिकडे अ, गेलो होतो आणि ते पूर्ण अटेंड केलं. मित्रांनो, अ, बघायला गेलं तर या संवादामध्ये अ, फार्मा, बायोकेमिकल्स, त्याच्यानंतर इन्फ्रास्ट्रक्चर, रिअल इस्टेट क्षेत्र निर्मिती, त्याच्यानंतर जे की दळणवळणाची साधने आहेत त्याच्याविषयी, एम I D C क्षेत्रामध्ये जे ज्या प्लांट्स आहेत अ, त्यांच्या काय काय रिक्वायरमेंट्स आहेत, त्यांना काय काय फॅसिलिटीज पाहिजे गव्हर्नमेंटमधून, तर त्या सर्व विषयांवरती इकडे चर्चा करण्यात आली होती. अ, आणि त्यामध्ये आपले महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री श्री devendra phadvanis उपस्थित होते. त्याच्यानंतर महाराष्ट्राचे अ, माननीय अ, उपमुख्यमंत्री अ, श्री एकनाथराव शिंदे तिकडे उपस्थित होते आणि महाराष्ट्राचे उद्योगमंत्री म्हणजेच अ, uday Samant तिकडे उपस्थित होते. मित- अ, मित्रांनो, हा विषय थोडासा वेगळा आहे. इकडच्या महाराष्ट्रातील प्रत्येक व्यक्तीसाठी, मराठी माणसांसाठी हा विषय फार महत्त्वाचा आहे. हा जो संवाद होता याचं नाव होतं महाराष्ट्रीयल महाराष्ट्र इंडस्ट्रीयल डायलॉग्स. मीन्स महाराष्ट्रातील लोकांसाठी, महाराष्ट्रातील लोकांच्या समृद्धीसाठी एम I D C क्षेत्र कसं विकसित करावे, एवन कोणत्या कोणत्या नवीन कंपन्या येणार आहेत, कोणत्या कोणत्या क्षेत्रामध्ये कोणत्या संधी अ, निर्माण होणार आहेत, तर याविषयी सर्व चर्चा तिकडे होणार होत्या आणि झाल्या. हे यूट्यूबवरती सर्व हे व्हिडिओज वगैरे तुम्हाला भेटतील. माझा मुद्दा मित्रांनो हा आहे, महाराष्ट्रामध्ये हा कार्यक्रम संवाद झालेला आहे, पण तो पूर्णपणे इंग्लिशमध्ये झाला मित्रांनो, जो की महाराष्ट्रात असल्यामुळे इकडची मूळ भाषा आहे मराठी, तर निश्चितपणे हा कार्यक्रम मराठीमध्ये आयोजित केला पाहिजे होता. ठीक आहे, काही लोक त्याच्यात हिंदी असतात, त्यांनी हिंदी बोललं असतं तरीही चाललं असतं, पण हा पूर्ण संवाद हा इंग्लिश भाषेमध्ये झाला. जवळजवळ हा कार्यक्रम सकाळी अ, पावणे दहापासून ते पावणे सात वाजेपर्यंत चालला मित्रांनो. त्याच्यामध्ये भरपूर सेशन्स होते. हे सर्व गोष्टी अ, मराठीमध्ये न होता, हिंदीमध्ये न होता पूर्णपणे इंग्लिशमध्ये झाला.
त्याच्यानंतर अजून एक दुर्दैव मित्रांनो, फार वाईट वाटलं आणि खरंच मला राजसाहेब ठाकरे यांचं कौतुक करावं वाटतं, कारण ते मराठी भाषेसाठी फार उद्विग्न आहेत, ते मराठी भाषेसाठी फार चांगला प्रयत्न करतायत. महाराष्ट्रामध्ये मराठीची मराठीचंच अस्तित्व पहिलं असलं पाहिजे, मराठी भाषाच प्रथम असली पाहिजे, मराठी माणूसच पहिला असला पाहिजे. पण मित्रांनो, असं होताना दिसत नाही. कालच्या व्याख्यानामध्ये, संवादामध्ये मी पाहिलं, माननीय एकनाथराव शिंदे जे आपले उपमुख्यमंत्री आहेत, त्यांनी एक मिनटं मराठीत भाषण केलं. त्याच्यानंतर त्यांना हिंदीच्या लोकांसाठी त्यांनी हिंदी भाषामधून तिकडे शब्दप्रयोग केला, त्यांचं व्याख्यान केलं. फार वाईट वाटलं. त्याच्यानंतर आपले माननीय devendra phadvanis आहेत, आपले मुख्यमंत्री, त्यांनी सर्व आपलं भाषण त्यांनी इंग्लिशमध्ये केलं. आपल्या महाराष्ट्राचा उद्योग संवाद आणि सर्व भाषण होत आहेत इंग्लिशमध्ये. पण मी जे आपले उद्योगमंत्री आहेत uday Samant साहेब यांचं मी मनापासून कौतुक करतो. त्यांनी आपलं सर्व भाषण मराठीमध्ये केलं, त्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. मित्रांनो, इंग्लिशमध्ये हिंदीमध्ये बोलण्याची काय गरज आहे? महाराष्ट्र डायलॉग्स आहे, महाराष्ट्र इंडस्ट्रियल डायलॉग्स आहे आणि ते सर्व महाराष्ट्रामध्ये आहे. तर इकडची मूळ भाषा आहे मराठी. तर निश्चितपणे हा जो संवाद झाला पाहिजे होता, मराठीवरती जास्ती फोकस असला पाहिजे होता. तर तो नसून मॅक्सिमम सर्व गोष्टी झाल्या तर पंच्याण्णव टक्के ह्या इंग्लिश भाषेमध्ये झाल्या. इंग्लिश सर्वांना समजतं, तो भाग वेगळा, काही लोकांना समजत नाही. पण मित्रांनो, जर मरा महाराष्ट्रामध्ये हा संवाद होतोय तर मूळ भाषा ही मराठी असली पाहिजे. आपले मराठी तिकडे उद्योजक तिकडे उपस्थित होते, तरीही हिंदी भाषा आणि इंग्लिश भाषेवरती जोर दिला गेला, याचं फार दुःख वाटलं मला. याच्यासाठी राजसाहेब जे करतायत मी त्यांना पूर्णपणे समर्थन देतो. आणि आज काळाची गरज आहे महाराष्ट्रामध्ये की मराठी भाषेला स्थिर स्थावर करावं, मराठी भाषाला कसं वाढवायचं, कशा पद्धतीने याची प्रगती झाली पाहिजे, प्रत्येक घरामध्ये ही मराठी पोचली पाहिजे. निश्चितपणे राजसाहेबांना मी सांगू इच्छितो की तुम्ही जे साहेब काम करताय ते योग्य करताय आणि ते चालू द्या. आमच्या सर्वांचं, जनसामान्यांचं तुम्हाला समर्थन आहे. धन्यवाद.